नमस्कार मित्रांनो, मी आपला शेतकरी पुत्र विनोद पवार. स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण शेतामधील पूर्व मशागतचे या ठिकाणी काम करतो आहे. या ठिकाणी आपल्या शेतामध्ये पूर्व मशागतचे या ठिकाणी नियोजन करतो आहे. हे बघू शकता तुम्ही, नागर चालू आहे आपल्या शेतामध्ये. हे नागर करायचा उद्देश म्हणजे गवत आपल्या रानामध्ये होऊ नये म्हणून आपल्याला खोल नागर करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या रानामध्ये गवत होणार नाही आणि पेरणी होण्यास चांगली पेरणी चांगली होण्यास मदत होईल. म्हणून चांगलं या ठिकाणी नागरणं खूप महत्त्वाचं आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पलटी या ठिकाणी चालू आहे आपल्या शेतामध्ये. तुम्ही देखील अशा पद्धतीनं तुमच्या रानामध्ये मशागत करून या ठिकाणी रान स्वच्छ करू शकता. हे बघू शकता, चालू आहे नागर. अशाच पद्धतीनं आपल्याला आपल्या शेती संदर्भात व्हिडिओ आणखीन हवे असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेजारील बटनला दाबा, जेणेकरून तुम्हाला शेती संदर्भातील हवी तशी माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मिळेल. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहत राहा.